सध्या एक हनी ट्रॅप प्रकरण फार गाजतंय, ज्यात चंदगडचे आमदार शिवाजी पाटील हे अडकलेत. त्यात व्हिडिओ कॉल्स, मेसेजेस येत होते त्यांना, ज्यात अश्लील प्रकार घडत होते. बराच काळ हे चालू राहिलं, ज्यामुळे त्यांना बदनाम करण्याचा कट रचला जातोय असं त्यांना वाटलं, तेव्हाच त्यांनी लगेच पोलीस कंप्लेंट केली. या प्रकरणात एका 25 वर्षाच्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. पण या प्रकारामुळे आमदार शिवाजी पाटील हे फार त्रासले. पण हे हनी ट्रॅप प्रकरण नेमकं आहे तरी काय? यात फक्त शिवाजी पाटीलच नाही तर याआधीही बरेच आमदार, खासदार, नेते सगळे अडकले होते. त्यातले बरेच भ्रष्ट होते तर बरेच बिचारे निर्दोष होते. या सगळ्यांबद्दल आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांच्या नावावरून एक भन्नाट हनी ट्रॅप प्रकरण समोर आलंय. आमदार पाटील यांना काही दिवसांपासून अनोळखी नंबरवरून अश्लील व्हिडिओ कॉल्स आणि मेसेजेस येत होते. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, पण नंतर या वारंवार हे प्रकार सुरूच राहिले. कोणीतरी जाणून बुजून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी थेट पोलिसांकडे तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि 25 वर्षाचा Pawan Pawar नावाचा तरुण या प्रकरणामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतला. Pawan Pawar चंदगड परिसरातलाच रहिवासी. त्याने वेगवेगळ्या नंबरवरून आमदारांना अश्लील फोटोज आणि व्हिडिओज पाठवले होते असं पोलीस तपासात समोर आले. सुरुवातीलाच आमदारांनी नंबर ब्लॉक केला, पण तोच तरुण नवे नवे नंबर वापरून पुन्हा संपर्क करायचा. या सगळ्या प्रकारामुळे आमदार पाटील फार त्रासले होते आणि शेवटी त्यांनी पोलिसांचा आधार घेतला. पोलिसांनी आता या प्रकरणामध्ये आणखी कोणी आहे का की हा प्रकार राजकीय हेतूने रचला गेलाय याचाही तपास सुरू केलाय. चंदगड तालुक्यात या घटनेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. गावात सगळीकडे आमदारांना हनी ट्रॅप करण्याची पोलखोल झाली असं बोललं जात आहे. त्यामुळे आमदारांना वैयक्तिक आणि राजकीय दृष्ट्याही त्रास होतोय. तरीही या प्रकारामध्ये आमदार शिवाजी पाटील यांनी सहजतेने भूमिका घेत म्हटलं, हनी ट्रॅप वगैरे असं काही प्रकार नाहीये. मला व्हिडिओ कॉल येऊ लागले, फोटो येऊ लागले, मी नंबर ब्लॉक केला, पण ते दुसऱ्या नंबरवरून परत पाठवू लागले. मी परत ब्लॉक केला, हे वारंवार होत राहिलं. मग मी तक्रार करेल असं मी त्यांना सांगितलं, पण तरीही या गोष्टी घडल्या. मी ना त्यांना कधी भेटलोय, मी त्यांना ओळखत नाही, ते मला ओळखत नाही. अश्लील फोटो वगैरे पाठवणे, व्हिडिओ कॉल करणे हा प्रकार होता. मग त्यात त्यांनीही पैसे वगैरे मागितले, मग मदत हवी होती म्हणून मी पोलिसांकडे कंप्लेंट केली. पण हे एकच प्रकरण नाहीये. याआधी अशा प्रकरणांमध्ये मोठे मोठे नेते अडकले होते, ज्यात किरीट सोमय्या, गिरीश महाजन, एकनाथ खडसे यांचा जावई प्रांजल खेवलकर असे मोठे मोठे नाव आहेत. यात काही महिन्यांपूर्वी घडलेलं प्रकरण होतं ते प्रांजल खेवलकर यांचं. पुण्यात झालेल्या प्रांजल खेवलकर यांचे रेव पार्टी प्रकरणातून समोर आलेलं हनी ट्रॅप प्रकरण म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून सगळ्यात चर्चात आलेलं प्रकरण ठरलंय. एकनाथ खडसेंचे जावई असलेले प्रांजल खेवलकर हे नाव या प्रकरणामध्ये थेट आलं आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. खराडी भागातल्या एका फ्लॅटमध्ये पोलिसांनी रेव पार्टीवर छापा टाकला आणि तिथे काही तरुण तरुणींसोबत प्रांजल खेवलकरही आढळले. पोलिसांनी सांगितलं की त्या ठिकाणी म्युझिक, अल्कोहोल आणि अंमली पदार्थ असलेले पार्टी सुरू होती. त्यानंतर प्रांजल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलं. तपासादरम्यान अनेक गोष्टी समोर आल्या. काही लोकांनी सांगितलं की ही पार्टी फक्त खाजगी मीटिंग होती, काहींनी मात्र इथं अंमली पदार्थ वापरले गेले असं सांगितलं आणि फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये प्रांजल खेवलकर यांच्या रक्तात ड्रग्ज आढळले नाहीत म्हणजे त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केल्याचं सिद्ध झालं नाही, त्यामुळे ड्रग्ज सेवन हा आरोप खोटा ठरला. पण इतर काही आरोपांवरून त्यांच्यावर तपास सुरूच राहिला. या संपूर्ण प्रकरणात हनी ट्रॅपचा मुद्दाही जोरात पुढे आला. एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हे सगळं एक नियोजित कारस्थान आहे. प्रांजलला जाणीवपूर्वक फसवण्यात आलंय आणि राजकीय सूडबुद्धीने हे प्रकरण उभं केलं गेलंय, असा त्यांचा दावा होता. म्हणजे एखाद्याला आकर्षण, प्रेम किंवा लोभ दाखवून जाळ्यात अडकवायचं आणि नंतर त्याच्यावर आरोप करून दबाव आणायचा, असा प्रकार इथे झाला असावा, असं त्यांचं म्हणणं होतं. प्रांजल खेवलकर यांना न्यायालयाने जामीन दिलाय, पण समाजात आणि माध्यमांमध्ये या प्रकरणाची चर्चा अजूनही सुरूच आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हे फक्त एक व्यक्तीचं प्रकरण नाही, तर राजकारण, प्रभाव आणि सोशल मीडिया या तिन्हींचा संगम झालेली एक गोष्ट आहे. सत्य काय आहे, कोण दोषी आहे, कोण निर्दोष आहे हे लवकरच कळेल. आणि याच सोबत काही महिन्यांपूर्वी म्हणजेच जुलै महिन्यात घडलेलं होतं ते नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण. या प्रकरणाची चर्चा मोठ्या प्रमाणात विधानसभा सत्रात झाली आणि तेव्हा राज्यभर खळबळ उडाली. नाशिक शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये काही वरिष्ठ अधिकारी, महिला यांच्यातील बोलणं, व्हिडिओ आणि व्यवहार याचा प्रकार उघड झाला असं तपासात समोर आलं. या माध्यमातून काही महिलांनी अधिकाऱ्यांना आणि राजकारण्यांना फसवून त्यांच्याकडून पैशाची मागणी केली, म्हणजेच खंडणी काढण्याचा प्रयत्न झाला. या प्रकारात काही माजी मंत्री, वरिष्ठ अधिकारी आणि काही सत्ताधारी पक्षांचे संबंधित लोकांची नावं चर्चेत आली. काँग्रेसचे नाना पटोले यांनी विधानसभेत दावा केला की त्यांच्याकडे या प्रकरणाचे पुरावे असलेली पेनड्राईव्ह आहे. यानंतर राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड आणि शिवसेनेचे संजय राऊत यांनीही विधान केलं की महाराष्ट्रात 4 मंत्री आणि अनेक अधिकारी हनी ट्रॅपच्या जाळ्यात सापडलेत. त्यामुळे राज्यातील राजकारण तापलं आणि पोलिसांनी विशेष तपास पथक नेमलं. ही घटना नाशिक शहरात घडली असली तरी तपासादरम्यान ठाणे आणि मंत्रालय मुंबई या ठिकाणांशी संबंधित काही धागेदोरे सापडले. नाशिकमधील एका हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकून काही लॅपटॉप्स आणि मोबाईल जप्त केले. काही संशयितांनी फोन फॉर्मेट करून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. एक उपायुक्ताविरोधात तक्रार दाखल झाली होती, पण नंतर ती मागे घेण्यात आली. त्यावेळेस ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र या सर्व आरोपांना राजकीय षडयंत्र म्हटलं आणि कोणताही ठोस पुरावा नसल्याचं सांगितलं. तरीही विरोधकांचा दावा होता की हनी ट्रॅपच्या नावाखाली राज्यातील काही मोठ्या लोकांना ब्लॅकमेल करून राजकीय फायदा घेतला जातोय. पोलिसांनी काही डिजिटल पुरावे जमा केलेत, पण अद्याप कोणावरही गुन्हा सिद्ध झालेला नाही. तसंच या प्रकरणांमध्ये गिरीश महाजन यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू झाली होती. या प्रकरणात एक तरुण व्यावसायिक प्रफुल्ल लोढा याला अटक करण्यात आली होती आणि तो गिरीश महाजनांचा समर्थक आणि जवळचा मानला जातो. पोलिसांनी लोढाचा मोबाईल, लॅपटॉप आणि पेनड्राईव्ह जप्त केली होती. विरोधकांचा असा आरोप होता की सामग्रीमध्ये महाजनांसह इतर नेत्यांचेही नामांकित व्हिडिओ, फोटो असू शकतात. गिरीश महाजन यांनी विरोधकांना प्रत्युत्तर म्हणून अनेक राजकीय नेत्यांसह प्रफुल्ल लोढाचे जुने फोटो सोशल मीडियावर टाकले आणि ते दाखवून असं म्हटले की फक्त फोटो असल्याने संबंध सिद्ध होत नाहीत. तर nashik honey trap प्रकरणात गिरीश महाजन यांचं नाव चर्चेत जरी आले असलं तरी त्यांच्या नावावर दोष सिद्ध झालेला नाही. आणि आता या सगळ्या प्रकरणांमध्ये सगळ्यात जुनं म्हणजे किरीट सोमय्या हनी ट्रॅप प्रकरण.
7 एप्रिल 2022ला घडलेलं किरीट सोमय्या हनी ट्रॅप प्रकरण हे महाराष्ट्राच्या राजकारणात गाजलेलं प्रकरण आहे. भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या हे सरकारविरोधी भ्रष्टाचार उघड करणारे नेते म्हणून ओळखले जायचे. पण त्याच काळात त्यांच्यावर हनी ट्रॅपच्या आरोपाची चर्चा सुरू झाली आणि सोशल मीडियावर काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्याचं सांगितलं गेलं. मात्र हे सगळं अजूनही केवळ चर्चेपुरतंच आहे. या प्रकरणात असं म्हटलं गेलं की एका महिलेनं किरीट सोमय्या यांना जवळ करून त्यांच्याकडून व्यक्तिगत माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. नंतर या भेटींचे काही व्हिडिओज तयार करण्यात आले आणि त्या माध्यमांमधून त्यांना ब्लॅकमेल करण्याचा डाव रचला गेला. किरीट सोमय्या यांनी मात्र या सगळ्या आरोपांना थेट उत्तर दिलं. त्यांनी म्हटलं की हे प्रकरण राजकीय षडयंत्र आहे, कारण मी गेले काही अनेक वर्ष अनेक नेत्यांचे भ्रष्टाचार उघड केलेत, त्यामुळे काही लोकांना माझी बदनामी करायची आहे. त्यांच्या मते हा प्रकार फक्त मुद्दाम व्हिडिओ एडिट करून पसरवण्याचा प्रयत्न केला गेलेला असावा. भाजपच्या बाजूने सोमय्यांना पाठिंबा देण्यात आला. दुसरीकडनं विरोधकांनी मात्र चौकशीची मागणी केली. जर आरोप खोटे असतील तर तपासात ते स्पष्ट होईल असं त्यांनी म्हटलं. काहींनी हे सगळं राजकीय खेळ असल्याचं म्हटलं, कारण सोमय्या सतत सत्ताधाऱ्यांविरोधात बोलत आले होते. मात्र आता जो प्रकार घडलाय ते फार चर्चेत जरी आलेलं नसलं तरी हा गंभीर प्रकार आहे. याबाबत आमदार शिवाजी पाटील यांचं कौतुक करावं लागेल, कारण त्यांनी एकदम सहजतेने हे प्रकरण हाताळलं. ना त्यांना राजकीय रंग दिला, नाही त्यातून स्वतःचा राजकीय फायदा करून घेतला. अजून असे बरेच नेते असतील ज्यांच्यासोबत हा प्रकार घडला असेल, मात्र अजूनही त्या गोष्टी समाजासमोर आलेल्या नाहीत. तुम्हाला काय वाटतं, आमदार शिवाजी पाटील यांच्यासोबत जो काही हनी ट्रॅप प्रकार घडला तो खरा होता की कोणी घडवून आणला होता? अनेक राजकीय नेत्यांचे व्हिडिओज असे व्हायरल झालेले आहेत, ते खरे होते की खोटे होते? तुम्हाला असं एखादं प्रकरण आठवतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.